नमस्कार सर्वांना, मी वैशाली. तर आज आपण आजच्या व्हिडिओमधून वर्षभर साठवणीचा काळा मसाला सोलापूर पद्धतीचा कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तर या मसाल्याचा रंग तुम्ही बघू शकता, एकदम लाल भडक झालेला आहे आणि तिखट झणझणीत असा हा सोलापुरी पद्धतीचा काळा मसाला, वर्षभर साठवणीचा हा काळा मसाला अडीच किलो मिरचीच्या प्रमाणात, त्यासाठी लागणारं साहित्य खडे मसाले म्हणजेच आपण सोलापूर भाषेमध्ये सौदा असं म्हणतो, तो सौदा किती घ्यायचा अडीच किलो मिरचीसाठी त्याचं अचूक प्रमाण ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप कर न करता बघत राहा. तरी ते सगळा सौदा म्हणजेच आपले खडे मसाले मी सेपरेट असे ठेवलेले आहेत, म्हणजे जेणेकरून ते तुम्हाला व्यवस्थित समजतील आणि त्याचे नावं वगैरे समजतील आणि तो मसाला कशा पद्धतीने दिसतो तेही तुम्हाला समजेल. तर इथं सगळ्या मिरच्या वगैरे मी घेतलेल्या आहेत. तर आता ही मिरची घेतलेली आहे ती कोणती घेतलेली आहे तर लवंगी मिरची. लवंगी मिरची घ्यायची आहे आपल्याला, तिखट असते ती लवंगी मिरची आणि तिचा रंग पण बघू शकता असा लालसर असतो. आणि ही मिरची मी वाळवून घेतलेली आहे, कडक उन्हामध्ये मी दोन दिवस हिला वाळवलेली आहे. बोटावर धरली तर ती तिचा तुकडा पडतो, अशा पद्धतीने ती वाळवून घ्यायची आहे. त्याचबरोबर ती मिरचीचे देठ आहेत ते सुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर ही दोन किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. या दोन किलो मिरचीसाठी आपण अर्धा किलो बेडगी मिरची वापरणार आहोत. बेडगी मिरचीसुद्धा वाळवून घेतलेली आहे, त्याचे देठ काढलेले आहेत आणि ही बेडगी मिरची टाकल्यामुळे ना आपल्या मसाल्याला रंग आणि चव दोन्हीही येणार आहे. त्यामुळे अर्धा किलो बेडगी मिरची दोन किलोसाठी परफेक्ट प्रमाण आहे. इथे सगळे खडे मसाले तुम्हाला मी दाखवते आता. तर आपण दुकानात गेल्यानंतर सौदा द्या म्हणतो, दोन किलो मिरची आहे किंवा अडीच किलो मिरची आहे त्यासाठी लागणारा सौदा द्या, तर ते टाकतात बरोबर त्यांच्या अंदाजाने. पण आपल्यालाही समजलं पाहिजे की पाहिजे की ते प्रमाण किती घेतलं पाहिजे आणि मसाले कोणकोणते असतात, त्याची नावं काय आहेत ते सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे. तर बघा इथे मी मसाले दाखवते तुम्हाला एक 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 मसा मसाले असे. तर दोन किलो आपण लवंगी मिरची घेतली, त्यासाठी अर्धा किलो बेडगी मिरची घेतलेली आहे आणि त्यासाठी दालचिनी घेतलेली आहे वीस ग्रॅम, लवंग घेतलेली आहे वीस ग्रॅम आणि ही आहे आपली काळी मिरी, काळी मिरी वीस ग्रॅम घेतलेली आहे आणि त्रिफळा घेतलेली आहे तीस ग्रॅम. त्याचबरोबर हे चक्रफूल आहे, चक्रफूल आपल्याला वीस ग्रॅम लागणार आहे आणि हे नाकेश्वर असतं बघा, त्याला थोडासा पाठीमागे दांडा असतो, हे नाकेश्वरी म्हणतात त्याला, ते वीस ग्रॅम घेतलेलं आहे. ही आहे जावेत्री, जावेत्री देखील वीस ग्रॅम घेतलेली आहे. हे घेतलेले आहे जिरे, जिरे देखील वीस ग्रॅम, मोहरी वीस ग्रॅम, नंतर सुंठ घेतलेले आहे वीस ग्रॅम आणि त्यानंतर बडीशेप घेतलेले आहे वीस ग्रॅम आणि जायफळ घेतलेलं आहे दहा ग्रॅम, त्यामध्ये दोन नग येतात. तर त्यानंतर आपली हिरवी विलायचीसुद्धा यामध्ये टाकायची आहे. हिरवी विलायची मी घेतलेली आहे दहा ग्रॅम, मसाला विलायची दहा ग्रॅम, हिंग घेतलेला आहे दहा ग्रॅम. आपल्याला खडा हिंग वापरायचा आहे, तर हे खडा हिंग आहे तुम्ही बघू शकता. दगडफूल वीस ग्रॅम आणि शहाजिरे घ्यायची आहे पन्नास ग्रॅम. शहाजिरे आपल्या जिऱ्यापेक्षा थोडीशी बारीक असते ती घेतलेली आहे. खसखस पंचवीस ग्रॅम, मेथीदाणे वीस ग्रॅम आणि गावरान पांढरे तीळ घेतलेले आहेत अडीचशे ग्रॅम, म्हणजे आपण पावशेर असं म्हणतो बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठं मीठ, आपल्याला ह्यासाठी मोठं मीठ लागणार आहे अडीचशे ग्रॅम. हे याच्यातलं एक किलोचं पॅकेट आहे, पण आपण याच्यातलं अडीचशे ग्रॅम म्हणजे पावशेर मीठ वापरणार आहोत या मसाल्यासाठी.
धने सातशे ग्रॅम घेतलेले आहेत, म्हणजे पाऊण किलो या हिशोबाने धने घेतलेले आहेत. खोबरं अर्धा किलो घेतलेलं आहे. हे खोबरं आपल्याला खिसून घ्यायचं आहे किंवा बारीक बारीक तुकडे देखील केले तरी चालतील. त्यानंतर हळकुंड घेतलेला आहे शंभर ग्रॅम. तमालपत्र म्हणजे तेजपत्ता तर वीस ग्रॅम घेतलेला आहे. स्वच्छ निवडून घ्यायचं, याच्यामध्ये किडलेली पानं वगैरे असतात. तर हा सगळा खडा मसाला म्हणजे सौदा तुम्हाला एक एक नावं दाखवलेली आहेत. तर हा सगळा मसाला आपल्याला एक एक करून भाजून घ्यायचा आहे. याच्यातले काही मसाले तळायचे आहेत, काही मसाले भाजायचे आहेत, तर काही मसाले थोड्याशा तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि आपलं जे खडं मीठ आपण जेवढं वापरणार आहोत मसाल्यासाठी ते थोडंसं उन्हामध्ये सुकायला ठेवायचं, त्यामध्ये पाणी असतं ते थोडंसं वाळवून घ्यायचं आहे. तर आता लगेच आपण मसाला भाजायला घेऊया. तरी ते लोखंडाची कढई ठेवलेली आहे. सुरुवातीला आपण पांढरे तीळ भाजणार आहोत. पांढरे तिळासाठी आपल्याला तेलाचा वापर नाही करायचा आहे सुरुवातीला, म्हणून पहिल्यांदा आपण लगेच गरम कढईमध्ये पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. पांढरे तीळ असे तडतड उडतात भाजायला गेल्यानंतर आणि त्याचा रंग देखील थोडासा लालसर व्हायला लागतो. आणि थोडेसे लालसर असे पांढरे तीळ झाले, बारीक गॅसवर भाजायचे पांढरे तीळ की लगेच त्याला आपण काढून घ्यायचं आहे एखाद्या ताटामध्ये. तर स्वच्छ निवडून हे पांढरे तीळ आपण भाजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने लाल रंग येईपर्यंत बारीक गॅसवर मी हे पांढरे तीळ भाजून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये तेल न टाकता खसखस भाजून घेणार आहोत. तर ही खसखस बघा अशीच हलकेशी रंग बदलला की काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता खसखस मी बारीक गॅसवर बंद केला गॅस तरीही चालेल, कढई गरम कढई असते, गरम कढईमधून जरी खसखस काढली तरीही चालेल. खसखस भाजून तिळामध्ये टाकलेली आहे. आता त्याच कढईमध्ये खूप सारं असं तेल टाकायचं, पळी दोन पळी असं तेल टाकायचं आणि हे जे काय आपण हळकुंड घेतलेलं आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही हळकुंड आत्ता बघू शकता आणि भाजल्यानंतर हळकुंड बघू शकता. तर आपल्याला हळकुंड इतके भाजायचे आहेत की त्याचा रंग तर काळा होणार होईपर्यंत भाजायचे आहेत, पण ते हळकुंड तेलामध्ये असे फुटले पाहिजेत, असे तडतड उडतात, इथपर्यंत आपल्याला ते हळकुंड भाजायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हळकुंड अगदी फुटेपर्यंत त्याचा रंग काळसर असा होईपर्यंत हे हळकुंड भाजून घेतलेले आहेत. इतपत आपल्याला हे हळकुंड भाजून घ्यायचे आहेत. तर हे हळकुंड भाजल्यानंतर मी एका ताटामध्ये याला काढून घेतलेलं आहे. आता ते तेल होतं त्याच तेलामध्ये सुंठ, जे आता कठीण पदार्थ आहेत ना ते भाजून घ्यायचे आहेत. तर सुंठ मी त्याच तेलामधून तशाच पद्धतीनं अगदी काळी होईपर्यंत फुटेपर्यंत तेलामध्ये भाजून घेतलेली आहे. ती पण सुंठ मी आता चांगली भाजली आहे, तर त्या हळकुंडामध्येच काढून घेते. आणि त्यानंतर जे हिंग घेतलेलं आहे तर आता हे हिंगसुद्धा आपण न फोडता ह्या तेलामधून भाजून घ्यायचं. जर हिंगाचे खडे जर फोडले तर त्या तेलामध्ये सर्वत्र पसरतील आणि ते काढायला त्रास होईल, येणार नाही, तेलातून निघणार नाहीत. जसे खडे आहेत तसे तेलातून अगदी त्याचा बघा शंकरपाळीसारखे झालेले आहेत, इथपर्यंत असे फुललेले आहेत. तर अशा रंग येईपर्यंत किंवा असे फुलेपर्यंत आपल्याला हा हिंग खडा हिंग भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्व तेल मी ते कढईतून काढून घेतलं आणि जो काही तुम्हाला मी खडा मसाला म्हणजेच आपला सौदा जो काही दाखवला होता तो सगळा मी कढईमध्ये एकत्र टाकलेला आहे. सोलापूर भागात सौदा भाजला जात नाही आहे असा टाकला जातो, पण काय असतं माहिती आहे का त्या ह्या मसाल्यामध्ये ना थोडासा ओलसरपणा असतो आणि त्याला तो कुटला जात नाही आहे. त्याचबरोबर ओलसरपणा असल्यामुळे ना भा मसाला लवकर खराब होतो, म्हणून त्याचा ओलसरपणा जावा आणि त्या मसाल्याला थोडासा कडकपणा यावा यासाठी आपण फक्त गरम कढईमधून हलकंसं भाजून घेणार आहोत. एक अर्धा चमचा मी त्याला तेल टाकलेलं आहे आणि सगळा सौदा जो काय होता तो सगळा कढईमध्ये टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी बारीक गॅसवर भाजून घेतलेला आहे. लगेच मी याला काढून घेते एका ताटामध्ये. आणि जे आपले बारीक मसाले राहिलेले आहेत जसं की जिरे, शहाजिरे, मोहरी, बडीशेप हे लवकर करपतात, त्यामुळे मी बाजूला ठेवलेत आणि मोठे मोठे जो काही सौदा होता मसाला होता तो अगदी भाजून घेतला. तर आता जे बारीक जिन्नस आहेत ना लवकर करपण्याची शक्यता असते तर ते मी शेवट ठेवलेले आहेत. तर आता मोहरी, जिरे, बडीशेप, शहाजिरे हे सगळं टाकलेलं आहे. गॅसची फ्लेम बारीक केलेली आहे आणि कढई थोडी थंडच करायची, जास्त अशी हाय कढई म्हणजे तापवायची नाही आहे. आणि ह्याला मिक्स करत करत एक ते दोन मिनिटभर भाजून घ्यायचं आणि लगेच ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकलेले आहेत मेथीदाणे. मेथीदाणे थोडेसे कडक असतात, निभर असतात. थोडंसं एक अर्धा चमचा तेल टाकून ह्याला मी चांगलं रंग बदलेपर्यंत भाजून घेतलेला आहे आणि ते देखील चांगलं भाजल्यानंतर काढून घेतलेलं आहे एका ताटामध्ये. आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये टाकलेले आहे हिरवी विलायची. हिरवी विलायची टाकायची मसाल्यामध्ये, खूप छान मसाल्याला सुगंध येतो. ती सुद्धा चांगली भाजल्यानंतर मी जो काही सगळा सौदा सगळा जे काही मसाला आहे एका ताटामध्ये काढून घेतला त्याच ताटामध्ये ती काढून घेतलेली आहे. त्यानंतर टाकलेला आहे सगळ्या शेवटी दगडफूल. दगडफूलसुद्धा स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. मी फक्त गरम कढईमधून परतून घेतलेलं आहे, त्याला फक्त कडकपणा यावा यापर्यंत भाजलेला आहे. बारीक गॅस म्हणजे गॅस बंदच केलेला आहे आणि गरम कढईमध्ये दगडफूल मी टाकून फक्त परतून घेतलेलं आहे आणि लगेच बघा त्याला धूर निघायला सुरुवात झालेला आहे, त्यामुळे मी ते लगेच मी काढून घेतलेलं आहे. तेजपत्ता पण भाजायचा असेल तर भाजू शकता, नाही भाजला तरीही चालेल. आता टाकलेला आहे तेल आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे एक चमच्याभर आणि त्यामध्ये धने टाकलेले आहेत. धने आपल्याला एक चमचा तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. धने अर्धा किलो आहे, दोन बॅचमध्ये मी दोन वेळा धने भाजून घेतलेले आहेत. तर असेच छान छान रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर मी डेली व्लॉग अपलोड करत असते, माझं डेली रुटीन, माझी लाईफस्टाईल शेअर करत असते, ते पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट करून मला सांगायला विसरू नका. धने छान असे खमंग र रंग बदलेपर्यंत, त्याचा सुगंध येईपर्यंत मी भाजून घेतलेले आहेत. तर बघू शकता धने मस्त असे भाजलेले आहेत आणि याला थंड करायला ठेवून देऊया एका बाजूला. त्याच कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला खिसलेलं खोबरं आहे ते छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. तुम्ही खोबऱ्याचे छोटे छोटे काप देखील करू शकता आणि ते तेलातून तळून घेऊ शकता. मी खिसून खोबरं घेतलेलं आहे, त्यामुळे खोबरं म्हणजे तेल टाकून मी एकदम खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. खरपूसपणा खोबऱ्याला येईपर्यंत एक ते दोन पळी तेलामध्ये मी हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे खोबरं मी भाजून घेतलेलं आहे.
त्याचा रंग बघू शकता. अशाच पद्धतीने हे खोबरं भाजायचं आहे. खोबरं जास्त भाजायचं म्हणजे मसाला जास्त काळ टिकतो. आता आपले सगळे मसाले खोबरं वगैरे सगळं भाजून झालेलं आहे. आपण मिरची भाजायला घेऊया. मिरची भाजण्यासाठी मी मोठं असं पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये अगदी आपला छोटा चमचा तेल टाकलेला आहे. ठसका उठू नये म्हणून एक पातेल्याच्या तळाला तेल थोडंसं टाकायचं आणि आपली ही मिरची जी आहे, सुरुवातीला मी लवंगी मिरची भाजून घेते. मिरची भाजताना सुद्धा मी दोन बॅचमध्ये मिरची भाजली. आपली दोन किलो लवंगी मिरची आहे तर एक एक किलो अशी घेऊन मी ह्या मोठ्या पातेल्यामध्ये मिरची मी भाजून घेतलेली आहे. मिरची कशी भाजायची, किती भाजायची, तर मिरचीला असं काळपट रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. एका बाजूला मी टपामध्ये पेपर घेतलेला आहे आणि त्याच्यावरती तेजपत्ता आणि दगडफूल टाकलेला आहे. वरून आपण त्याच्यावर मिरची टाकणार आहोत, त्याच्यामुळे हे जे का खालचे मसाले दगडफूल आणि तेजपत्ता जो काय तमालपत्र आहे त्याला कडकपणा येतो आणि ते देखील थोडंफार प्रमाणात भाजलं जातं. तर अशा पद्धतीने हे ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती हे भाजलेली मिरची जी आहे जी काय आहे ती त्याच्यावर टाकलेली आहे. मिरची बघू शकता, अशाच पद्धतीने आपल्याला सर्व काही मिरची भाजून घ्यायची आहे काळा रंग मिरचीला येईपर्यंत, म्हणजे तो आपला काळा मसाला तयार होतो. त्याच्यावरतीच भाजलेले धने आणि जो काही सर्व काही सौदा म्हणजे आपले जे काही खडे मसाले होते सगळे मसाले टाकायचे आहेत. मिरचीचं बी वगैरे आहे जे काही हो असतं शिल्लक राहिलेलं ते सुद्धा बी याच्यावर टाकून द्यायचं. आणि जशी आपण लवंगी मिरची एक चमचा तेलामध्ये भाजून घेतली त्याच पद्धतीने आपली बेडगी मिरची जी आहे ती सुद्धा एक चमचा तेलामध्ये भाजून घ्यायची आणि ती सुद्धा या सर्व काही मसाल्यावर टाकून घ्यायची. जायफळ जे आहे ते आपल्याला फोडून घ्यायचं आणि या मिरचीवर टाकून द्यायचं आहे. सगळे मसाले टाकायचे पण आपल्याला खोबरं आणि पांढरे तीळ खसखस हे मिरचीमध्ये मिक्स करायचं नाही. पांढरे तीळ खोबरं खसखस हे बाजूला ठेवायचं आहे. पांढरे तीळ आणि खसखस मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे, बारीक त्याची पावडर केलेली आहे. आणि खोबरं पांढरे तीळ खसखस हे मिरची कुटल्यानंतर सगळ्यात शेवटी मिक्स करताना टाकतात. त्याचबरोबर सोबत आपल्याला मीठ देखील घ्यायचं आहे, मीठ घ्यायला विसरायचं नाही. आणि हे सगळा काही मसाला जो आहे तो आपल्याला बांधून डंकावरती कुटून आणायचा आहे. एकदम बारीक असा आपल्याला हा मसाला डंकावरून कुटून आणायचा आहे. सुरुवातीला मिरची आणि आपले जे काही खडे मसाले आहेत, जे काही टपामध्ये तुम्हाला मिरची दिसते ती कुटली जाते. आणि सगळ्यात शेवटी मिरची कुटून झाल्यानंतर, चाळून झाल्यानंतर खोबरं खसखस तीळ जे आहे ते मिक्स केलं जातं आणि तो मसाला आपल्याला बांधून वजन करून घरी दिला जातो. तर हा इथे मी डंकावरती आलेले आहे. डंकावरती मसाला आपला कुटला जातोय. सुरुवातीला याचा रंग पांढरा दिसतो, पण ज्यावेळेस आपण वरून जे मसाले आपण खोबरं पांढरे तीळ वगैरे टाकलं की त्यानंतर त्या मसाल्याचा रंग एकदम लाल भडक दिसायला लागतो. तरी ते बघू शकता हा मसाला आपला कुटून तयार झालेला आहे. सगळे मसाले वगैरे मिक्स करून हा मसाला अशा पद्धतीने दिसायला लागलेला आहे. एकदम बारीक असा तयार करून आणलेला आहे आणि त्याचा असा हातावरती दाबला तर त्याचा बघा असा लाडू बनला जातोय किंवा हातावरती असा गट्टू बांधला जातो. पण हा मसाला काय करायचा आहे, आपल्याला फोडून घ्यायचा आहे. त्याच्यातले जे काही गुठळ्या आहेत त्या सगळ्या अशा फोडायच्या आहेत आणि व्यवस्थित असा भरून ठेवायचा आहे. आणि मसाला आणल्या आणल्या पटकन असा डब्यामध्ये भरायचा नाही, तो मसाला थंड करायचा थोडा वेळ आणि अशा पद्धतीने सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि मसाला पण पुन्हा आपण हवाबंद डब्यामध्ये किंवा चिनी मातीच्या भरणीमध्ये भरून ठेवायचा आहे. तर हा मसाला बघू शकता अशा पद्धतीने त्याचा लाल भडक रंग असा झालेला आहे आणि एकदम तिखट झणझणीत असा सोलापूर पद्धतीचा काळा मसाला साठवणीचा तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा साठवणीचा काळा मसाला करून बघा, वर्षभर हा मसाला टिकतो राहतो, त्याला काहीही होत नाही. हा मसाला बनवताना आपण हिंग वापरलेला आहे, त्यामुळे त्या मसाल्याला जाळीच धरत नाही किंवा तो मसाला खराब होत नाही, वर्षभर जसाच्या तसा राहतो. तर ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेवढं सबस्क्राईबचं बटन दाबा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.